आपण प्रास्ताविकामध्ये ऐकलं की आपल्याला पेटंटसाठी म्हणून आपण पात्र झालेलो आहोत आणि शिवाय अटल टिंकरिंग लॅबसुद्धा आपली चांगल्या पद्धतीनं वर्कआउट होतीये. ती तुमच्यासमोर उभे असलेले दोन इंजिनियर्स आहेत जे आपल्या स्कूलमध्ये ॲज अ मेंटॉर म्हणून काम करतायत. तर गायत्री गोखले मॅम ज्या आहेत, यांनी आपल्या पहिलं प्रोडक्ट जे आहे ते पेटंटसाठी म्हणून उत्कृष्ट पद्धतीनं विद्यार्थ्यांच्याकडून करून घेतलं आणि पेटंटसुद्धा त्यांना मिळालेलं आहे. मी आमच्या संस्थेचे सचिव सागर पाटील सर यांना विनंती करते की त्यांचा सत्कार करावा. तसेच दुसऱ्या इंजिनियर ज्या आहेत त्या फिजा मेस्त्री मॅम. सध्या दोन गोष्टी पुन्हा आपण पेटंटसाठी म्हणून राखीव ठेवलेल्या आहेत ज्याच्यावर काम सुरू आहे. तर या दोघीही अतिशय उत्कृष्ट पद्धतीने आपल्या अटल टिंकरिंग लॅबला पुढं नेण्यासाठी कार्यरत आहेत आणि त्याबद्दल मी खरंच दोघींचेही आभार मानते की खूप सुंदर पद्धतीने आपली अटल टिंकरिंग लॅब पुढं सुरू राहील अशी आशा व्यक्त करते.